नमस्कार, नगरपालिकेच्या नाक्यावर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत Ahmednagar जिल्ह्यातल्या संगमनेरमध्ये. सध्या संगमनेर नगरपालिकेवरती काँग्रेसची एकहाती सत्ता आहे. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात विरुद्ध सगळे असं इथलं कायमचं सूत्र. मात्र यंदा थेट नगराध्यक्ष निवडीमुळे थोरात घराण्याला धक्का देण्याचा चंग विरोधकांनी बांधलाय. यामध्ये विरोधक कितपत यशस्वी ठरतात हे पाहणं औत्सुक्याचं असेल. दरम्यान संगमनेर शहराला थोरातांनी काय दिलं आणि त्याबद्दल संगमनेरकर समाधानी आहेत का हे आपल्याला जाणून घ्यायचंय.
Nagarpalikechya Nakyavar या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आलोय नगर जिल्ह्यातल्या संगमनेरमध्ये. 150 वर्षापेक्षाही अधिक जुनी परंपरा असलेली ही नगरपालिका. सहकारदृष्ट्या संगमनेर अत्यंत महत्वाचं शहर राज्यात मानलं जातं. कापड उद्योगासाठी सुद्धा राज्यात संगमनेरची एक वेगळी ओळख आहे आणि याच शहराची नस ओळखण्यासाठी इथले प्रश्न, इथल्या चर्चा, इथले राजकारणी, इथले सर्वसामान्य नागरिक यांच्याशी चर्चा करायला आज मी इथे आलेलो आहे. आपण नगराध्यक्षांपासून सुरुवात करू. ताई, मला सांगा, आपल्या कारकिर्दीत काय काय झालं, काय व्हायचं राहिलं?
माझ्या कारकिर्दीमध्ये संगमनेर शहरातील जे नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्याचा सतत प्रयत्न केला गेला. महत्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. संपूर्ण महाराष्ट्राला ज्यावेळेस दुष्काळ असताना सुद्धा संगमनेर शहराला शुद्ध आणि स्वच्छ पाणी देण्याचं रोज हे काम संगमनेर नगर परिषदेने केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी सतत आरोग्याविषयी, स्वच्छतेविषयी चांगल्या प्रकारचं जनजागरण या निमित्ताने केलं गेलं आणि ते बक्षीस आपल्याला महाराष्ट्र शासनाकडे संगमनेर नगर परिषदेला 1.5 कोटी रुपयाचं मिळालेलं आहे. आणि दुसरं म्हटलं तर नागरिकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात त्यासाठी सतत प्रयत्न केला गेला.
नगराध्यक्षांचं म्हणणं आहे की मूलभूत सगळ्या प्रश्न जवळजवळ या शहरातले सुटलेले आहेत. विरोधी पक्षांना काय वाटतंय?
त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, पण आमच्या माहितीप्रमाणे संगमनेराची जी परिस्थिती पाहिली त्या परिस्थितीचा जर आढावा घेतला, कुठल्याही प्रकारचं काम 5 वर्षात झालेले नाहीये. विरोधी पक्षाचे जे कामं पाहिजे होते ते सुद्धा त्यांच्याकडनं झालेले नाही. उदाहरणार्थ समजा रस्त्याचे कामं झालेले नाही, पाण्याची व्यवस्था झालेली नाहीये, त्याच्यानंतर दुसरे गटारी कुठल्या साफ झालेले नाहीये.
मूलभूत समस्यांची काय परिस्थिती? सार्वजनिक स्वच्छता.
सार्वजनिक स्वच्छता नाही. या नगरपालिकेच्या गेट पासून अवघ्या 100 फुटाच्या अंतरावर महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, कारण इथे दोन्ही बाजूला बाजारपेठ आणि मेन रोड हा व्यापारी भाग आहे. महिला बाजारासाठी खेड्यापाड्यातून येतात. या स्वच्छतागृहाच्या मागणीच्या ठरावाला विरोधक असूनही महिलांची गरज पुरी केली पाहिजे म्हणून आम्ही पाठिंबा दिला. त्याचं दिलेल्या टेंडरचं काम सुद्धा यांच्याच्याने करून घेता आलं नाही. हे काय महिला राज आहे?
ताई, आपल्यावर जे जे विरोधकांनी आरोप केले त्याचं स्पष्टीकरण द्या, मग मी यांच्याकडे येतो परत.
असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. शहरामध्ये खूप स्वच्छता ठेवली.
तुम्ही शहरामध्ये कुठल्याही भागात गेलं, नागरिकांना विचारलं तर ते या स्वच्छतेविषयी बोलतील. आणि आपण जवळजवळ शहरामध्ये 3 मोठे अत्याधुनिक प्रकारचे टॉयलेटांचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे. शहरामध्ये नेहरू चौक जो आहे त्या ठिकाणी आम्ही 9 वर्षापूर्वी एक सुलभ शौचालय बांधलेलं आहे की नागरिकांना त्या ठिकाणी आल्यानंतर, बाजारला आल्यानंतर तशी सोय व्हावी. आणि आताही नाईकवाडपुरा आणि दिल्ली नाका या ठिकाणी जे शहरामध्ये जो फ्लो आहे, मार्केट खूप मोठं आहे, सहकार खूप मोठा आहे, या ठिकाणी सहकारातले 100 कोटी रुपये आजच या ठिकाणी येत आहे.
पत्रकार म्हणून गेल्या 5 वर्षाचं विश्लेषण असं केलं की या नगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांचं विरोधक हे दोन्ही नापास झाले असं माझं पत्रकार म्हणून मत आहे. त्याला कारण असं आहे की शहरामध्ये विशेष करून बेकायदा बांधकामाचा खूप मोठा प्रश्न आहे. नवीन नगर जो इलाका आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल आहे. प्रत्येक हॉस्पिटल जर पाहिलं जर नियमाने तर मुंबई ॲक्ट हॉस्पिटलनुसार बेकायदेशीर बांधकाम आहे. सभागृहात याविषयी कधी चर्चा आम्हाला दिसली नाही आणि कधी जर चर्चा झाली ती फक्त ती देखाव्याकरता मीडियात बातम्यांकरता.
शहरातल्या अंतर्गत अतिक्रमणाचे माझ्या कानावर
हो, मोठ्या प्रमाणात विशेषतः पाहिलं गेलं तर नाशिक पुणे हा महत्वाचा रोड आहे. या शहरातील ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या याच मार्गावर आहेत. अनेक विद्यार्थ्यांचा वाहनांखाली बळी गेलेला आहे.
काय तुमचं म्हणणं?
आता विरोधकांनी ज्या पद्धतीने सांगितले का शहराचा पाणी प्रश्न सुटलेला नाही, खरं म्हणजे मला त्यांची क्यू येते. 32 कोटीची योजना संगमनेर शहरासाठी ऐकून ऐकून घेतलं पाहिजे. माझ्या कार्यकाळातच सुरू झालेली अविनाश, आपण त्यावेळेस माझे सहकारी म्हणून काम केलेलं आहे. आणि माझं एक मत आहे, नाही आता तुमचं ऐकलं माझं ऐका का महाराष्ट्रामध्ये संगमनेर शहर असं एक गाव आहे का ज्या गावाला डायरेक्ट निळवंड्यातनं थेट पाईपलाईन आहे. राहिला फिल्ट्रेशन प्लांटचा जो विषय त्यांनी मांडला, फिल्ट्रेशन प्लांटचा जो त्यांनी मुद्दा मांडला, तर आता आपण फिल्ट्रेशन प्लांटचं सुद्धा प्लॅनिंग केलेलं आहे, ते सुद्धा निळवंड्याच्या ठिकाणी होणार आहे.
मला विषय असा मांडायचा आहे, मला आता विरोधकांनी ज्या टीका केल्या, विरोधकांनी ज्या गोष्टी सांगितल्या का शहरात या प्रकारे कामच झाले नाही, वामन भाऊ ऐकून घ्या 1-2 मिनिटं. जसं सांगितलं विरोधकांनी का काम केले नाही आम्ही, तर 5 वर्षात जनतेने तिथं फक्त सत्ताधाऱ्यांची सत्ता होती, पण जनतेने तुमचे बी काही प्रतिनिधी पाठवले होते. तुम्ही बोलणारे स्वतः नगरपालिकेत होते, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम केले पाहिजे होते, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या वार्डातले काम करायला असमर्थ ठरले, ती तुमची कमतरता आहे, त्याची टीका आमच्यावर काय करायची?
आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं का संगमनेराचं आरोग्य पाण्याच्या बाबतीत बोलले. संगमनेरचे नगर रोडचे तुम्ही आत्ता जाताना सगळे दवाखाने बघा, डेंग्यू रुग्ण. संगमनेरमध्ये जे सिग्नल बसलेत 2 वर्षापासून सिग्नल यंत्रणा बंद आहे. आणि सगळ्यात अजून एक महत्वाचा विषय म्हणजे ऑडिटरनी जे ताशेरे ओढले, ही नगरपालिका बरखास्त होती, बरखास्त होईल नगरपालिका.
पत्रकारांनी आरोप केले का आणि पत्रकारांनी आणि सत्रांनी आरोप केले का बेकायदेशीर बांधकाम, हे बेकायदेशीर बांधकाम सगळ्या सत्ताधारी काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचे आणि ज्या संस्था बाळासाहेब थोरातांच्या ताब्यात आहेत त्यात सह्याद्री असेल, पेट्रोल पंप असेल, या स्वतः बाळासाहेब थोरातांच्या संस्थांचं अतिक्रमण आहे, त्यांनी नगरपालिकेचा महसूल बुडवलेला आहे.
नागरिकांचा कौल जनतेने मान्य केला पाहिजे, तसा नेत्यांनी मान्य केलं पाहिजे. गेले 25 वर्ष जनतेने ज्यांना कौल दिले ते काम केल्यामुळे दिले, आताही काम केल्यामुळे दिले. पहिली गोष्ट, देवेंद्र फडणवीस हे युतीच्या सरकारचे मुख्यमंत्री आहे. त्यांनी आमच्या सरकार ज्या नगरपालिकेचे कौतुक केलंय, पारितोषिक दिलंय, याचा अर्थ मूल्यमापनामध्ये नगरपालिका पास झालेली आहे.
मला सर्वसामान्य संगमनेरकर नागरिक म्हणून एकच विषय मांडायचा आहे की विरोधकांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी असे तीन मुद्दे, ठळक मुद्दे जनतेसमोर मांडून निवडणूक लढवावी. हल्लागुल्ला करून, आरडाओरडा आरोप प्रत्यारोप करून काही होणार नाही. असे ठळक ठाम विरोधकांनी ठळक ठाम तीन मुद्दे सांगावेत की ते घेऊन ते लढणार आहेत निवडणूक आणि सामान्य जनतेला ते पटणार आहेत.
22 वर्षापासून नगरपालिका यांच्या ताब्यात आहे. आता सगळ्यात महत्वाचं आमचं स्पोर्ट ऍक्टिव्हिटी, सामाजिक जे कामाच्या माध्यमातून ज्या संघटना संस्था काम करीत होते त्याच्या माध्यमातून काही संस्था स्टेडियम, आता संगमनेरचं जे स्टेडियम भव्य दिव्य झालेलं आहे, याला सगळ्या आमच्या गावातल्या क्रीडा रसिकांची आणि त्यांचे जे डायरेक्ट क्रीडा संस्था आहे यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. आम्ही उपोषण केले, आंदोलन केले आणि त्याची काय परिस्थिती झाली, नियमानुसार ते 95 यार्डचं किंवा 75 यार्डचं पाहिजे होतं. यांना माहित होतं सगळ्या क्रीडा संस्था यांच्या विरोधात आहे, म्हणून यांनी काय केलं, स्टेडियम 55 यार्डचं करून ठेवलं का तिथं कुठल्याही क्रीडा खेळाचं काही होऊच नाही असा यांचा हेतू होता. ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता त्याचा हिशोब कधी स्टेडियमचा काढला ना, अजूनही त्याच्यावर ज्या क्रीडा समिती नेमायला पाहिजे होती ती क्रीडा समिती सुद्धा यांनी यांचे राजकीय लोक नेमले, क्रीडाचे नियमन नाही.
जे ऑडिट रिपोर्टनी ताशेरे मारले त्याची जरी चौकशी झाली तरी ही नगरपालिका बरखास्त होऊ शकते.
या ठिकाणी जे सत्ताधाऱ्यांनी जे केलं पूर्णतः खोटं आहेत, कुठलंही काम झालेलं नाहीये, स्टेडियमची रचना नाही, गटारीची रचना नाहीये, पूर्णपणे खोटं आहे.
आपण बघू शकतोय की एवढा हल्लागुल्ला होतोय. संगमनेरचे प्रश्न त्याच्यावर केवळ वादविवाद होणार का? हे प्रश्न सुटणार का? केवळ पॉलिटिकल स्टंटबाजी होणार की संगमनेरकरांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न होणार? हे सगळं येणाऱ्या निवडणुकीच्या काळात कळेल. जे भांडण आता सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन करतायत ते भांडण निवडणुकीनंतर सुद्धा पुढचे 5 वर्ष लोकांच्या विकासासाठी केले जातील का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. नगरपालिकेच्या नाक्यावर आज आपण इथेच थांबू. उद्या पुन्हा एका नव्या नाक्यावर जाऊ, नवा लोकांसाठी सुरू असलेला हा कार्यक्रम पाहायला. तोपर्यंत नमस्कार. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, संगमनेर.